नमस्कार सुनीलदा.
नमस्कार.
आज एक अ, प्रेक्षणीय शर्यत झाली, गोटचा सर्जा आणि बकासूर आणि आपल्यासोबत होता अ, मिलिंद शेठ पाटील यांचा बुंगा आणि सैराट. कशी काय शर्यत जमली, काय सांगाल?
अ, एक पहिली गाडी झाली आपली विकास शेटच्या आणि त्याच्यानंतर मिलिंद शेटला मी बोललो का नाव द्या तुम्ही, तर अ, मिलिंद शेटनी नाव दिलं आणि आपले सचिन शेट घरत वरचेवले यांनी नाव फिरवलं आपल्यावर.
हम्म. दादा दोन शर्ती झाल्या, पहिली शर्यत कशी काय जमली होती?
पहिली शर्यत आता काय आमचं विकास शेट रिलेटिव्ह आहे, तर जिते शेटनी मिलिंद शेटनी नाव फिरवला, तर त्याच्यामुळे मी विकास शेटला फोन पण केला, तर ते बोलले भाऊ काय नाही आपला आपला रिलेशन आहे, तो रिलेशन राहणार, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, गाडी मैत्रीपूर्ण होईल.
हां. दादा आज बघा ना, समोर एक महाराष्ट्र गाजवलेली जोडी होती गोटचा सर्जा आणि बकासूर आणि त्याच्यामध्ये आपला बुंगा आणि सैराट. काय मनामध्ये काय चाललं होता?
मनामध्ये माझ्या मनामध्ये एक रुपयाचा डर नव्हता, का तर तुम्हाला मी सांगतो मला सैराटवर भरपूर विश्वास आहे आणि ही सर्व घाबरली होती शिवा म्हात्रे आणि मी शिवा म्हात्रेला एवढं पण बोललो बैल एकशे एक टक्का गाडी मारेल, एवढी मला गॅरंटी आहे.
हां हां
आणि माझा शब्द तो कमी, माझ्या शब्दाला भरपूर किंमत देतं. मी त्याला खालती गेलो, बोललो बाबा माझ्या इज्जतीचा सवाल आहे, तू मला ही गाडी मारून दे.
मग सैराट सांगितलं तुम्ही?
हां, सैराटला सांगत होतो.
मग सैराटने ऐकलं आणि स- करून दाखवलं, काय सांगाल?
सैराट मालकासाठीच पळतं आणि त्याच्या फॅन्ससाठी पळतं आणि सैराटला म्हणजे भरपूर हे आहे, राग येतं, गाडी समोरची जर पुढे निघली ना भरपूर राग येतो त्याला.
तुम्ही प्रत्येक बाईटमध्ये सांगा असतं की सैराट ओव्हरटेकचा बादशाह आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आता तुम्ही बघितलंच असेल ना, गाडी थोडी मागत होती, गाडी बैलाला चिपकून असली ना बैल शंभर टक्के ओव्हरटेक करणार, ही मला गॅरंटी आहे बैलावर.
हां
आणि ही गाडी म्हणजे बघण्यासारखी होईल ही मला भरपूर गॅरंटी होती.
हं.
मी शिवा शेटला बोललो का बिंदास गाडी खेळ, गाडी शंभर टक्के आपली लागणार.
आज ओव्हरटेकचा बादशाह यांनी करून दाखवलं सैराटने, काय सांगाल त्याबद्दल?
त्याबद्दल त्याचे बोलू तेवढं कमीच आहे. तुम्हाला काय सांगतो मी, तो म्हणजे मी जी मेहनत करतो त्याला समजतं सर्व सर्व का मालक काय करतं आपल्यासाठी आणि काय नाही, आणि त्याच्यासाठी भरपूर करतो मी आणि तो पण माझं नाव कुठं पडून देणार नाही, ती माझे मला भरपूर विश्वास आहे त्याच्याकडे.
दादा बुंगा आणि सैराट कसं काय पैरा जुळून आला, काय सांगाल त्याबद्दल?
बुंगाना सैराट पायरा जुलून येऊन दहा दिवस झाले होते.
हं.
मिलिंद शेटचा आणि शिवा शेटचा कॉन्टॅक्ट होता आणि सर्व आमचा बा बात झाली होती.
हं.
आणि सैराटचा आभार मी मानतो, म्हणजे सैराटनी तीन दिवस झाले दात काढून आणि तेवढं दात काढून पण बैलांनी मला एवढा गुलाल घेऊन दिला, मी त्या त्याचे कधीच उपकार विसरू शकत नाही.
दादा सैराट आणि बुंगा गाडीला जबरदस्त स्पीड लागतं, काय सांगाल त्या स्पीडबद्दल?
गाडी सैराटला समोर गाडी असली ना का बैल जाम पळतं, गा बैलाला गाडी समोर लागते.
हं. दादा मिलिंद दादाविषयी काय सांगशाल?
मिलिंद दादाबद्दल बोलू तेवढं कमी आहेत. मिलिंद दादा एकदम चांगले माणूस आहेत आणि गर्विष्ठ नाही आहेत.
हं.
आणि आपल्याशी म्हणजे मी कसं आहे, मी पायऱ्यावाल्यांच्या जास्त कॉन्टॅक्टमध्ये नसतो, जास्त करून शिवा शेटच कॉन्टॅक्टमध्ये असतं, का तर आपण म्हणजे शिवा शेटच नियोजन करतं आणि मी शिवा शेटलाच मान देतो.
हं.
आणि आमचे कदम साहेब आहेत, विशाल बिराड आहेत, हे सर्व मिळून आणि जितेश शेठ कालन आम्ही सर्व मिळूनच नियोजन करतो.
अ, दादा कमेंट येतात, अ, म्हणजे काय सांगा ते कमेंटबद्दल?
काय आहे माहिती आहे का भाऊ, कमेंट करायचे नसतात. काय आहे माहिती आहे का, प्रत्येकाचा नंदी असतं ना, प्रत्येकाला चीड असतं आणि बैल मालकांचा काहीच नसतं, गोटचे सर्जेवाल्यांचा काहीच नाही, आमचा बकासूरवाल्यांचा ना आमचा काहीच नाही, आमचे चांगले संबंध आहेत.
हं.
पण हे कमेंट करतात त्याच्यामुळे भांडणं होतात.
होतात.
आणि काय बोलतात का फक्त गाडी जमली तर अंतर मोजा, हे असं कोणाला कमी लेखू नका तुम्ही.
हां,
आम्हाला आमच्या बैलांवर गॅरंटी, जशी समोरच्या माणसाला समोरच्या बैलावर गॅरंटी आहे तशी आम्हाला आमच्या बैलावर गॅरंटी आहे.
म्हणजे कमेंट करणे चुकीचं आहे, कमेंटमुळे भांडणं होतात, मालकांचा काही दोष नसतो. काय सांगाल त्याबद्दल?
आता घोटवाले ते शिवा शेटच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, मिलिंद शेटच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, भांडण्याचा काय प्रश्नच नाही.
हां
आणि माझं असं असतं, गाडी कोणाची पण होऊ दे, आम्ही कधीच जल्लोष नाही आणि गुलाल कधीच नाही. एक पोरगा आता आलीला का कसं ठोकलं, मी बोललो नाही आवाज बंद कर, काय माहिती आहे का, ते पण आपलीच माणसं आहेत आणि ते पण शेवटीला मुख्य नंदीच आहेत महादेवाचे, ते पण आपलीच आहेत.
हं. हां, कारण की नंदी नंदीचं काम करतात, माणसं माणसांचं काम करतात.
हा नंदी आपलीच आहेत ना, महादेवाचेच नंदी आहेत. आणि मी मेन गोष्ट म्हणजे घोटचा सर्जाचा फॅन आहे.
हां.
घोटच्या सर्जा मला आवडतं पळताना आणि घोटच्या सर्जाची सैराटची गाडी व्हावी ही माझी भरपूर इच्छा होती.
हं.
मी शिवाशेटला कधीपासून बोलत होतो का घोटच्या सर्जाने आपली गाडी व्हावी, शिवाशेट थोडा घाबरत होता. मी बोललो बिंदास आपल्या बैलाचा तेव्हाच आपल्याला समजेल का काय आहे सैराट.
दादा बघा ना, घोटचा सर्जा पण सहज लोक कोणाला ओव्हरटेक करून देत नाही आणि सैराट पण कोणाला ओव्हरटेक करून देत नाही. दोन्ही ओव्हरटेक किंग होते, पण त्याच्यामध्ये बाजी मारली सैराटने.
विकास शेठ खानावकर बोललेले मागच्या दोन बाईटमध्ये का सैराटला ओव्हरटेक करणार अजून कोण नाही मुंबईमध्ये, गाडी चिपकून असली तर.
हां. हं. हां, मग
तर ते विकास शेठला माहीत आहे सैराट कसं आहे ते.
मला वाटतं पिसोळ्याच्या मैदानामध्ये बोलला होता, आप आपणच बाईट घेतली तेव्हा पण.
हो, विकास शेठ आमची घरचे संबंधित गाडी झाली, मी त्यांचे दिलगिरी व्यक्त करतो का तर गाडी झाली त्याच्याबद्दल, का तर आमचे रिलेटिव्ह आहेत ते.
दादा आजारातून उठला आणि आजारातून उठल्यापासून सैराटने कुठे मागे वळून बघितलं नाही, काय सांगाल त्याबद्दल?
सैराटला माहीत आहे मालक किती मेहनत करतात आणि मी भरपूर मेहनत केली, त्यांनी बघितलेली आहे काय काय केले आणि काय काय घातले त्याला.
हं.
त्या आता तुम्हाला मी सांगतो, मेडिकलमध्ये जातात लोक, मेडिकल कोल्याला जातात ना, विचारतात का सैराटला काय मे सैराटवाला सुनील काय घेऊन जातं तो आम्हाला दे.
हं. हं.
असं काहीच नाही भाऊ, इंजेक्शन बिंजेक्शन मी कधी पलवत नाही बैल.
हां.
आणि आता मुकेश शिंदे आहेत, ते अजून सतीश म्हात्रे, ते डॉक्टर लोकांना पण फोन करतात का सैराटला काय चालू केले ते आम्हाला चालू करा.
हां,
असं काय मी इंजेक्शन बैल पळत नाही, बैलाच्या त्यात माझे धमक आहे आणि बैलाला मी कव्हर केला म्हणून बैलांनी माझ्यासाठी एवढी इज्जत राखली.
मग बैलाच्या याच्यामध्ये धमक पाहिजे, इंजेक्शन वगैरे मारून काही होत नाही.
काय नाही, इंजेक्शनाची बैल एक वर्ष पळतात तुम्हाला मी सांगतो ना.
हां,
आणि इंजेक्शन मारून जर पळवायचे असेल तर बैलगाडी क्षेत्र बंद करावा.
याच्यामध्ये नंदी त्रा त्रास होतो का इंजेक्शन मारल्याने?
नंदीला शंभर टक्के त्रास होणार आहे. आता आपणच बघा ना, जिम करतो आणि काय हे घेतला तर त्याच्यामध्ये त्रास होतोच ना.
स्टोरेज होतो.
त्याच्यामुळे बैल बैल पण आहे, तो मुका जनावर आहे, त्याला आपण काय आपल्या आनंदासाठी मारू काय ना काय आणि पळू, पण ते नाही करायला पाहिजे.
दादा शांततेने खेळ खेळतो मी नेहमी, काय सांगाल? शांतते शांतता किती मर्यादित असते तर काय सांगाल?
शान मेन बैलगाडी क्षेत्र आहे, बैलगाडी क्षेत्रात शांतताच पाहिजे आणि शांतता असेल तरच तुम्ही यशस्वी होऊ शकता. या बैलगाडी क्षेत्रात शांतता आणि संयम पाहिजे तुमच्याकडे. माझ्याकडे आमच्याकडे एवढा संयम आहे, आम्ही मोठेपणा नाही सांगत.
हं.
बैलाकडे बैलावर आमचा विश्वास पण भरपूर आहे आणि मी बैल शक्यतो चार दिवसाच्या गॅपवरच काढतो आणि संयमानेच काम करायला पाहिजे. बैल पळतं म्हणून पळवत राहायचं नाही.
दादा, किती दिवसातून बैल काढायला पाहिजे, काय सांगाल तुमचा अनुभव?
बैल मी आता शे जिथे शेटच्या करा झाले म्हणून जरा फास्ट काढतो ना, तर मी बैल आठ दिवसात आले काढत नाही.
हां का? जर आराम तर शंभर टक्के पाहिजेत.
जेवढा आराम देईल तेवढा गाडी कोणची पण मारेल, एवढी गॅरंटी आहे मला.
हां
ज- आत्ता दहा दिवसाचा आराम होता बैलाला कम्प्लीट.
हां का? दादा, सैराटबद्दल काय सांगाल दादा तुम्ही? तो तुमचं सांगा, कसं काय नातं आहे?
सैराट म्हणजे सैराटला पब्लिक जास्त जमत नाही आणि फॅन लोकांना बोललो तर राग येतं आणि त्याला आरडाओरडा केला का तो पिसलतं आणि तो त्याला म्हणजे ॲग्रेसिव्ह होतो तो भरपूर, पब्लिक दिसली का, आणि त्याला पब्लिक आवडत नाही.
हं. मगाशी मगाशी मी विसरला होता. हां का? दादा, सैराट आता तुमचं एवढं नाव करतो, तो नाव टिकवण्याचं काम तुमचं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
शंभर टक्के टिकवणार. आणि आम्ही यो सैराटनी पूर्ण महाराष्ट्रावर माझं नाव केले, माझ्या घेसर गावाचं नाव केलं. तर घेसर गावाला कोण ओळखत नव्हता, आता सर्व लोक पण गावातली पोरं पण येतात.
हं.
आता आमच्या गावातले राहुल भोईर, त्यांना तर काय बैलगाडी क्षेत्राचं काय माहीत पण नाही, पण ते पण आज आले, ते मला एवढा बरा वाटला.
हं.
म्हणजे त्याला तो मला बोलला का गाडी जमली ना सैराटची, हा मी बोललो बकासूरची गाडी जमली, तर म्हणजे त्यांना पण भरपूर आनंद झाला.
तर सैराट सैराट आहे, काय सांगाल सैराटबद्दल?
सैराटबद्दल बोलू तेवढा कमी, तुम्हाला काय सांगतो, सैराट मी बोलन ते करतं सैराट, मला भरपूर विश्वास आहे त्याच्यावर. मी त्याला बोललो ना ही गाडी मला मारून पाहिजे म्हणजे पाहिजे, तर देणार तो.
दादा, आई एकविचरणी हीच प्रार्थना करतो, सैराट तुमचं असंच नाव करो आणि इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार.
तुमच्या पण चॅनलला माझ्याकडनं भरपूर शुभेच्छा आणि सैराट ग्रुप घेसर यांच्याकडनं शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.